पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नाशिक आणि कल्याणमध्ये प्रचारसभा, मुंबईत रोड शोचं आयोजन. राज्यातली नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादीची आघाडी पापयुक्त भागीदारी असल्याची पंतप्रधानांची टीका. हिंदू मुस्लिम भेद करण्यात काँग्रेस अडकली असून देशाच्या अर्थसंकल्पातून सुमारे पंधरा टक्के धर्माच्या आधारावर देण्याची काँग्रेसची योजना, पंतप्रधानांचे दिंडोरीच्या सभेत टीकास्त्र. पाकव्याप्त काश्मीर भारताचा अविभाज्य भाग असून तो आम्ही मिळवूच, पश्चिम बंगालमधल्या हुगळी इथल्या प्रचारसभेत गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. विरोधकांचाही जोरदार प्रचार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सपा नेते अखिलेश यादव यांनी इंडी आघाडी विजयी होण्याचा व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या उमेदवारी अर्जांची छाननी आज झाली पूर्ण. सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या सत्तावन्न जागांसाठी होणार मतदान. सी ए ए अर्थात नागरिकत्व सुधारणा अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत आज पहिल्यांदाच पात्र चौदा व्यक्तींना नागरिकत्व प्रमाणपत्रांचं केंद्रीय गृह सचिवांच्या हस्ते वितरण. चालू वित्तीय वर्षात देशाची अर्थव्यवस्था सहा पूर्णांक सहा टक्के दराने वाढण्याचा सुधारित अंदाज मूडीज या मानांकन संस्थेकडून व्यक्त. घाटकोपर जाहिरात फलक दुर्घटनास्थळी फलकाचे सुटे भाग करण्याचं आणि राडारोडा हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. आणि फ्रान्समध्ये कान चित्रपट महोत्सवात भारत मंडपमचं आज दिमाखात उद्घाटन. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर.